आमच्या society garden मध्ये हे आवळ्याचं झाड आहे. खूप जास्त आवळे लागलेत त्याला. एक दिवशी आम्ही सगळ्या मैत्रिणींनी हे आवळे काढायचं ठरवलं. खाली एक मोठं बेडशीट पकडलं आणि वरतून आवळ्याचं झाड हलवलं. सगळे आवळे असे पटापट खाली पडले. सगळ्यांनी थोडे थोडे आवळे वाटून घेतले. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं. आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी व्हिटॅमिन सी म्हणजेच आवळे किती गुणकारी आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यात वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. हे छोटे छोटे आवळे घरी आणून छान स्वच्छ करून घेतली. त्यांची देठं व काडी कचरा सगळा काढून घेतला. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन हे आवळे स्वच्छ धुवून घेतले. चाळणीत ठेवून त्याचं थोडंसं पाणी निथळून घेतलं. एक किलो आवळ्यासाठी साधारण सातशे ते साडेसातशे ग्रॅम साखर घेतली. ज्या पातेल्यात आवळे घेतले त्याच पातेल्यात साखरसुद्धा टाकून घेतली. इथे तुम्हाला आवळे वाफवून घेण्याची वगैरे गरज नाही आहे. त्यानंतर त्यात एक चमचाभर ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलं. साखर आणि आवळे एकत्र करून घेतले. गॅस चालू करून हे पातेलं गॅसवर ठेवलं. इथे गॅसची फ्लेम लो ठेवावी आणि साखरेचा पाक होईपर्यंत हे मिश्रण सतत ढवळत राहावं, नाहीतर हे खाली लागू शकतं. त्यानंतर साखरेचा पाक झाल्यावर तुम्हाला याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. तुमचा स्वयंपाक करता करता किंवा किचनमधलं काम करता करता मधून मधून याला हलवत जायचं. साधारण अर्धा ते पाऊण तास तुम्ही हे मिश्रण असं शिजवून घ्यायचं आहे. त्याचा कलर आपोआपच बदलतो बघा. डार्क ब्राऊन कलरमध्ये हा कलर झालाय. अशा प्रकारे तुम्ही पाक झालाय की नाही हे एका ताटात घेऊन चेक करू शकता. मला पाक थोडासा पातळ वाटला म्हणून मी आणखी पाच मिनिट ते शिजवून घेतलं. तर इथे बघा, थोडं फुंकर मारून घेतली, पाक थोडा थंड करून घेतला आणि ताट अशा प्रकारे उभं करून बघितलं. हा पाक अगदी इझिली खाली यायला नको, त्याची कन्सिस्टन्सी थोडी थिक हवी आणि असं बोटावर घेऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. असा एक तारी पाक तुम्हाला करायचा आहे बघा.
आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे, पण मला याला वेगळा फ्लेवर द्यायचा होता, त्यामुळे मी थोडासा आवळा त्यातून बाजूला काढून घेते आहे. फक्त सेंधव मीठ टाकलेला आवळा तुम्ही उपवासाला सुद्धा वापरू शकता. पण या दुसऱ्या बाजूला काढलेल्या आवळ्यात मी एक चमचाभर चाट मसाला आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकतीये. त्यानंतर हे मिश्रण हलवून घ्यायचं आणि अगदी दोन मिनिटांसाठी पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं. पूर्ण थंड करून एका छान कोरड्या अशा काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. बस इतकंच झाला आपला मोरावळा तयार. रोज एक चमचा महिनाभरासाठी खाऊन बघा आणि मला रिझल्ट सांगा. तुमचे हेअर आणि स्किन दोन्हीही ग्लो करतं की नाही बघा. वर्षभरासाठी आपलं व्हिटॅमिन सी डब्यात बंद करून ठेवू शकतो. तुमचं आवळे संपले नाही तर हे मिश्रण दोन वर्षसुद्धा चांगलं राहतं. एक्सपिरियन्सवरून सांगते. पण मला खात्री आहे हे आवळे एवढे टेस्टी होतात की ते वर्षभर पुरणारच नाहीत. साध्या आवळ्यापेक्षा जिरा टाकलेले आवळे खूप जास्त टेस्टी लागतात. लहान मुलांना नुसते आवळे खायला आवडत नाहीत, म्हणून अशा प्रकारचे आवळे जर तुम्ही बनवून ठेवले तर ते कँडीसारखे येता जाता सुद्धा संपवतील. करून तर बघा. आजची ही आवळ्याची सुपर टेस्टी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.